और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कॅम्प चार मधील भरतनगर भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. दीडशे ते दोनशे घरांमध्ये पावसाचं भल्या पहाटे पाणी शिरलं. घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले असून घरातील साहित्यांचं देखील मोठं नुकसान झालंय. घरांमध्ये साचलेले पाणी उपसण्याचं काम नागरिक करतायत. सायंकाळीपर्यंत हीच परिस्थिती कायम राहिल्यानं रहिवाशांवर स्थलांतराची वेळ होती.
राशन पाणी नुकसान झालं आणि कालच राशन भरलं, माझ्या जवळ चिठ्ठी आहे आणि आज एवढं पाणी आलं तर सगळं माझं राशन बी नुकसान झालं आणि सगळं घराचं सगळं हे झालंय, सगळं सिलेंडर बिलेंडर सगळं पाण्यामध्ये आणि गाडी म- पूर्ण पाण्यामध्ये खराब झाली आहे.
या ठिकाणी आमचे स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी आपत्कालीन जी व्यवस्था आहे, जशी फायर ब्रिगेड असेल, जी यंत्रणा होती आरोग्य विभागाची, या ठिकाणी त्वरित अ, उपलब्ध केले आहेत. तसेच या ठिकाणी समाज मंदिरामध्ये अ, नागरिकांचे अ, जेवणासाठी, नाश्त्यासाठी आणि त्यांची राहण्याची एक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली.
किती घरं बाधित झालेली आहेत?
या ठिकाणी तरी दोनशे ते अडीचशे घरं हे पूर्णपणे बाधित झालेले आहेत. त्यांचं सर्व घरामधले जे साहित्य असेल, किराणा असेल, त्यांचे वह्या, पुस्तकं सगळं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. शासनाकडे एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून या लोकांना नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नही करणार आहोत आणि आपल्या माध्यमातून सुद्धा हा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवू.
लोकांच्या जास्तीत जास्त घरामध्ये.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.